या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
वा, छान.
काय
हे समोर बहरलेली फुलं.
काय शोभतं काय हव्यात?
काय करणार, तोंडाची फार चवच गेली, त्यात तुमचं दुर्लक्ष.
इश्श, काय हे हे कसले म्हातार चाळे?
अहो, तोंडाची चव तुमच्या हातात.
अहो पुरे आता, कुणी ऐकलं तर काय म्हणतील?
अहो, लोकांची आवड ती आपली आवड.
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
अहो, असं काय करताय? बऱ्याच दिवसात तुम्ही रवी मॅजिकचे गुलाबजाम, स्वादिष्ट खीर आणि खमंग ढोकळा केला नाहीत म्हणून म्हटलं तोंडाची चवच गेली. तर तुम्हाला काय वाटलं?
इश्श, तुम्हाला रवी मॅजिकचे गुलाबजाम हवेत का?
आ
थांबा,
ओ
आयुष्यभर साथ केली तुमची टेस्ट मला नाही कळणार तर कोणाला कळणार? हे घ्या रवी मॅजिकचे गुलाबजाम.
आ हम्म thank you Ravi magic, जोडी आणि गोडी कायम ठेवल्याबद्दल.
MovingAsirations भाग दोन. प्रेरक लेखक Datta जोशी लिखित उद्यमी Nextgenचा परिणामकारक प्रवास मांडणारी कथा. वाचन सुधीर मोघे, निर्मिती theCatalyst.
आत्मनिर्भरतेकडे घोडदौड. VijayGears, छत्रपती संभाजीनगर. विजय दिगंबर मुळे. कोरोनाच्या साथीचा काळ अनेक आव्हानं घेऊन आला खरा, पण त्यानं काही नव्या संधीही समोर आणल्या. छत्रपती संभाजीनगर इथल्या VijayGears या उद्योगासाठी आणि विजय दिगंबर मुळे या Nextgen उद्योजकासाठी हा काळ आत्मनिर्भरतेच्या दृष्टीनं आणि आपल्या उत्पादनांच्या निर्यातीच्या बाबतीत अत्यंत मोलाचा ठरला. एकीकडे त्यांनी आपल्या आईवडिलांच्या सहकार्यानं अद्ययावत रोबोटिक मशीन्सच्या माध्यमातून उत्पादन क्षमतेत भरीव वाढ केली आणि दुसरीकडे परदेशी बाजारपेठेत जम बसवण्यासाठी ठोस पावलंही उचलली. उद्योगाची पायाभरणी.
मराठवाड्याच्या ग्रामीण भागातून पुढं येत जेमतेम I T आयपर्यंत शिक्षण घेऊन छत्रपती संभाजीनगरात नोकरीसाठी आलेल्या दिगंबर मुळे यांनी त्यांच्या आयुष्यात समोर आलेल्या संधीचा लाभ घेत मनमिळाऊ स्वभावानं जोडलेल्या माणसांचं सहकार्य मिळवत स्वतंत्र उद्योगाची उभारणी केली आणि अल्पावधीतच त्यांनी आपल्या उद्योगांचा आणि उत्पादनांचा विस्तारही केला. वीरभद्र इंडस्ट्रीज म्हणजेच tool room activities, Vijay enterprises, auto components आणि VijayGears गिअरबॉक्स निर्मिती या तीन कंपन्या त्यांच्या अधिकारात चालतात. कंपन्यात चालणारी कामं त्यांच्या नावातून स्पष्ट झालेलीच आहेत. या प्रत्येक ठिकाणी ती जबाबदारी पूर्णपणे सांभाळणारे इन्चार्ज नियुक्त आहेत आणि आपल्या ग्राहकांना सर्वोत्तम देण्यासाठी त्यांची संपूर्ण यंत्रणा कटिबद्ध आहे. चांगली माणसं निवडायची, त्यांना प्रशिक्षित करून त्यांच्यावर काम सोपवायचं आणि आपण त्यातून मोकळं होत नव्या विस्तारासाठी सज्ज व्हायचं, ही कार्यपद्धती असलेले दिगंबर मुळे सदैव नवं काहीतरी शिकण्यासाठी तत्पर असतात. याच कार्यक्षमतेमुळे त्यांना दोन हजार सतरामध्ये जिल्हा उद्योग केंद्राचा पुरस्कारही प्रदान झाला आहे. रोबोटिक्स आणि ऑटोमेशनचा अवलंब करून अचूक आणि सातत्यपूर्ण उत्पादन प्रक्रिया कायम ठेवण्यातही त्यांना यश मिळालेलं आहे. त्यामुळे आज घडीला युरोपीय देशात सुरू असलेली त्यांची निर्यात अधिक प्रमाणात आणि अधिक देशात वाढू शकेल. याच दृष्टीनं त्यांनी आपल्या काही उद्योजक मित्रांसह जर्मनीमध्ये कार्यालयही सुरू केलंय. नजीकच्या भविष्यात जर्मनीमध्ये स्वतंत्र कंपनी स्थापन करत आणि तिथल्या कायद्यानुसार नोंदणी करत आपल्या उत्पादनांची जुळवणी करून मेड इन जर्मनी उत्पादनं तिथं वितरित करण्यास आणि एका भारतीय कंपनीचा जर्मन संचालक नियुक्त करून तिथला कार्यविस्तार करण्यासही ते आता सज्ज झालेत. उद्योगातलं एक महत्त्वाचं तत्त्व असतं, ते म्हणजे आपण जे काम करतो त्याविषयी आवड असणं. मुळे यांच्या बाबतीत हाच मुद्दा अधोरेखित होतो. I T आयचं शिक्षण घेताना करावे लागलेले प्रॅक्टिकल्स त्यांनी आवडीनं आत्मसात केले. त्यांना ड्रॉइंग रीडिंगची मनापासून आवड लागली. ड्रॉइंगमधील न दिसणारा भाग कसा पाहायचा हे त्यांच्या कौशल्याचं बलस्थान होतं. त्यातूनच त्यांच्यातल्या यशस्वी उद्योजकाचा पाया घातला गेला असं म्हणता येईल. या यशस्वी वाटचालीत आणखी दोन मुद्दे महत्त्वाचे ठरले. कर्जाच्या परतफेडीचं व्यवस्थापन आणि बँकांशी असलेले अत्यंत विश्वासाचे संबंध यांचा लाभ त्यांना उद्योग विस्तारात झाला. त्याचवेळी त्यांनी उद्योग व्यवसायातून उभारलेला पैसा घरासाठी न वापरता परत उद्योगातच गुंतवण्याचं धोरण जपलं. परिणामी महत्त्वाच्या टप्प्यावरही आर्थिक ताण त्यांच्यावर आलेच नाही.
आता तर ते आपला उद्योग शंभर टक्के कर्जमुक्त करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. आर्थिक शिस्त, कामकाजातील नेमकेपण आणि माणसं जोडण्याची वृत्ती हेच त्यांच्या यशाचं गमक ठरलंय. माझे वडील सर्वोत्तम तंत्रज्ञानाचे सदोदित आग्रही असतात, पण मी रोबोटिक्सचा विषय त्यांच्यासमोर मांडला तेव्हा ते त्या बाबतीत मला फारसे इच्छुक वाटले नाहीत. हा मुद्दा सलग सात महिने मी त्यांच्यासमोर मांडत होतो, चर्चाही करत होतो, रोबोटिक्समुळे होणारे लाभ समजावून देत होतो. पण त्यांच्या विरोधाच्या मुळाशी वेगळाच मुद्दा होता. आपण रोबोटिक्सद्वारे उत्पादन सुरू केलं तर वर्षानुवर्ष आपल्याकडे काम करणाऱ्या जीवाभावाच्या कामगारांचं काय करायचं हा प्रश्न त्यांना सतावत होता. या कामगारांना कामावरून कमी न करता जे काही करता येईल ते करायला मात्र त्यांची हरकत नव्हती. मी त्यांच्यासमोर सर्व आकडेवारी मांडली. रोबोटिक्समुळे एक मशीनवर पाच ऐवजी फक्त एकच कामगार चालून जाईल, पण उरलेल्या चार जणांना आपण वेगळं काम देऊ शकतो. उलट त्यातून त्यांच्या कौशल्यांचा विकास होईल, कंपनीची उत्पादन क्षमता वाढू शकेल आणि एकाही कामगाराला कमी करण्याची गरज पडणार नाही, हे मी त्यांच्यासमोर आकडेवारीसह मांडलं तेव्हा त्यांनी पहिला रोबो आणण्याची परवानगी दिली. माझ्यासाठी आनंदाची बाब ही आहे की त्यानंतर दोन अडीच वर्षातच आमच्याकडे एकूण तीन रोबो कार्यरत झाले. आणखी दोन रोबो येऊ घातलेले आहेत. विजय दिगंबर मुळे आपल्या प्रयोगांबद्दल, योगदानाबद्दल असं अभिमानाने सांगत असतात. विजय यांचे वडील दिगंबर मुळे यांनी सन एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये आपल्या उद्योजकीय वाटचालीचा श्रीगणेशा केला होता. त्यानंतरच्या तीन दशकात त्यांच्या उद्योगानं मोठा विस्तार केलेला असून औद्योगिक क्षेत्रात आपली स्वतंत्र ओळख निर्माण करण्यात त्यांनी यश मिळवलेलं आहे. देश परदेशातील बाजारपेठेत विस्तार करतानाच तीन युनिट्समधून ते औद्योगिक ग्राहकांना आपली सेवा देतात. या प्रवासात दोन हजार एकोणीसमध्ये विजय सहभागी झाले. जुन्या पिढीच्या प्रयत्नांना नव्या पिढीच्या कर्तृत्वाचं बळ मिळालं आणि कार्याचा विस्तार वाढायला सुरुवात झाली. विजय यांच्या उद्योगातल्या प्रवेशानंतर झालेली प्रगती पाहण्याआधी या उद्योगाची आजवरची वाटचालही आपण जाणून घ्यायला हवी. गावाकडे I T आयचा डिप्लोमा मिळवून नोकरीच्या शोधात सन एकोणीसशे ब्याण्णवमध्ये छत्रपती संभाजीनगरात आलेल्या दिगंबर मुळे यांना वाळूजमध्ये एका कंपनीत काम मिळालं. एक प्रकारे हे काम हरकाम्यासारखं होतं. एकीकडे ते मशीन मेंटेनन्सही करत आणि दुसरीकडे त्या कंपनीच्या व्हेंडर्सकडे बिलं पोहोचवणं, वसुली करणं अशीही कामं करत. यामुळे योगायोगानं ते कंपनीच्या एकूण कार्यपद्धतीशी परिचित झाले आणि त्यातून त्यांच्या मनात आपल्या स्वतंत्र व्यवसायाची बीजं रोवली गेली.
या प्रेरणाशक्तीतून एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये पार्टनरशिपमध्ये त्यांनी वीरभद्र इंडस्ट्रीजची स्थापना केली. आपल्या रूम पार्टनरलाच त्यांनी पार्टनर बनवलं. लागणारे पैसे त्यांनी स्वतःच उभे केले. जागाही ओळखीतूनच मिळवली. त्यांना मिळालेलं पहिलं काम अडीच हजार रुपयांचं होतं. एव्हाना जानेवारी दोन हजार तीनमध्येच पार्टनरशिप थांबून स्वतंत्र वाटचालीचा प्रारंभ झालेला होता. दोन हजार सातच्या सुमारास त्यांनी आपल्या कामाचा विस्तार करण्याचं ठरवलं. त्यातून त्यांच्या विजय एंटरप्राइजेस या उद्योगाचा प्रारंभ झाला. इथं ऑटो कॉम्पोनंट्स बनवण्यास सुरुवात झाली. दोन हजार पंधरामध्ये आणखी एक नवं वळण त्यांच्या कारकिर्दीत आलं आणि आणखी एका नव्या उद्योगाची सुरुवात करण्याचं त्यांनी ठरवलं. बाजारपेठेचा शोध घेताना अचानकच गिअर बॉक्सचा विषय त्यांच्या समोर आला. ती एक मार्केटची मोठी गरज असल्याचं त्यांच्या लक्षात आलं आणि इनलाईन हेलिकल गिअरबॉक्स तयार करणारी VijayGears ही कंपनी त्यांनी दोन हजार पंधरामध्ये सुरू केली. याच कंपनीत विजय मुळे दोन हजार एकोणीसमध्ये सहभागी झाले. दिगंबर मुळे यांच्या कार्यपद्धतीची दोन वैशिष्ट्ये आहेत, जी त्यांच्या पुढच्या पिढीतही उतरलेली आहेत. पहिलं वैशिष्ट्य आहे ते विस्ताराची, नव्या तंत्रज्ञानाची अपार भूक आणि दुसरं वैशिष्ट्य आहे ते आर्थिक शिस्त, आर्थिक पारदर्शकता आणि आर्थिक स्वयंपूर्णता. मुळे यांच्या उद्योजकीय वाटचालीच्या प्रारंभीच काही चांगल्या बँक अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनातून त्यांच्यातील आर्थिक शिस्तीची घडी घातली गेली. ती त्यांनी कायमस्वरूपी जपली. पुढील पिढीनंही ती अंगीकारली. तंत्रज्ञानाची भूक मात्र आधीच्या पिढीच्या तुलनेत नव्या पिढीत आणखी जास्त दिसते. मुळे यांच्या तीनही कंपन्यांचा बिझनेस बी टू बी अशा प्रकारचा आहे. त्यांचा एंड युजर औद्योगिक क्षेत्रातलाच आहे. टूल रूम ॲक्सेसरीज असतील, ऑटोकॉम्पो उत्पादनं असतील किंवा गिअरबॉक्स, ही सगळी उत्पादनं उद्योगांनाच पुरवली जातात. अशा घरच्याच उद्योगात सहभागी व्हायचं हा निर्णय विजय मुळे यांनी शिक्षण सुरू असतानाच घेतलेला होता. मेकॅनिकल इंजिनिअरिंगमधला डिप्लोमा आणि बिझनेस ॲडमिनमधले पदवीचं शिक्षण पूर्ण करून दोन हजार एकोणीसमध्ये ते आपल्या उद्योगात उतरले तेव्हा प्रारंभीचा काही काळ प्रत्यक्ष कामकाजाचा अनुभव घेण्याचा होता. विजय सांगतात, मी लहानपणापासूनच कंपनीत जात येत असे, तेव्हा फार काही कळत नसायचं, पण कंपनीत सुरू असलेली यंत्रांची कामं पाहत बसायलाही मला आवडायचं. कधीकधी काही कामगार, सुपरवायझर वगैरे मंडळी मला मशीनवर घेऊन जात. एखाद्या कामाला हातही लावायला मिळत असे.
पुढं कॉलेजात जाऊ लागलो तेव्हा त्यातले तांत्रिक बारकावे कळू लागले. कॉलेजात शिकताना ज्या यंत्रांची नावं वाचत असे ती यंत्र आमच्या कंपनीत प्रत्यक्षात काम कसं करतात हे पाहणंसुद्धा मला चांगलं वाटत असे. थिअरीबरोबरच मला प्रॅक्टिकल कामांचीही त्यामुळे तोंडओळख होत गेली. शिक्षण संपल्यानंतर इतरत्र अनुभव घेण्याऐवजी मी आपल्याच कंपनीत अनुभव घ्यावा असं माझ्या वडिलांनी सुचवलं. मी पहिलं वर्षभर शॉप फ्लोअरचा अनुभव घेतला. त्यानंतर काही महिने सेल्स आणि मार्केटिंगसाठी विविध ठिकाणी प्रवासही केला. हे सारं फिरताना अनुभवताना लक्षात आलं की आमच्या उत्पादनांना खूप मोठी मागणी निर्माण होऊ शकते, पण त्याचा पुरवठा करण्यासाठी कंपनीत ऑटोमायझेशन, रोबोटिक्स यांचा अवलंब करावा लागेल. दोन हजार एकवीसच्या पहिल्या तिमाहीत आणि दोन हजार बावीसच्या तिसऱ्या तिमाहीत आमच्या दोन सी एन सी आणि व्ही एम सी रोबोटिक्सच्या वापरातून चालू झाल्या. त्या आधारावर अधिक गुणवत्तापूर्ण आणि मोठ्या संख्येनं आमचं उत्पादन सुरू झालं. इथे हा मुद्दा दोन वाक्यात संपला खरा, पण प्रत्यक्षात कंपनीत हे वळण येण्याआधी, रोबोटिक्सचा वापर सुरू होण्याच्याही आधी विजय यांना बरीच तयारी करावी लागली. आपल्या वडिलांसमोर खूप मोठी आकडेवारी ठेवावी लागली. इथं दोन विषय महत्त्वाचे होते. पहिला म्हणजे थोडासा सामाजिक जाणीवेचा होता. आपल्याकडे काम करणाऱ्या प्रत्येकाशी दिगंबर मुळे यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. सर्वजणांचं मिळून एक कुटुंब आहे असं ते मानतात. त्यांच्या या भावनेमुळेच कंपनीत विलक्षण एकोपा निर्माण झालेला आहे. प्रत्येक कामगार आणि अधिकारी सगळेजण या कंपनीला आपलं कुटुंबच मानतात. अशा स्थितीत रोबोटिक्सचा अवलंब केल्यामुळे कुणा कामगाराला कामावरून काढावं लागेल आणि ते आपण कधीही करणार नाही, ही दिगंबर मुळे यांची भूमिका मात्र पक्की. अर्थात रोबोटिक्सच्या वापरानंतर एकाही कामगाराची नोकरी जाण्याची गरज पडणार नाही, त्या प्रत्येकाला आपण वेगळं काम देऊ शकतो अशी हमी विजय यांनी आपल्या वडिलांना दिली आणि त्या विषयावर चर्चा सुरू झाली. आता पुढचा मुद्दा होता, आत्ता आपण व्यवस्थित काम करतो आहोत, चांगलं उत्पादनही घेत आहोत, रोबोटिक्समध्ये करोडोंची गुंतवणूक करून काय फरक पडणार आहे, प्रोडक्शन किती आणि कसं वाढणार आहे? विजय सांगतात, या प्रश्नाचं उत्तर आकडेवारीत देणं गरजेचं होतं. रोबो आल्यानंतर आमची उत्पादकता वाढणार आहे याची मला खात्री होतीच. कोरोनाच्या काळात मी यूट्यूबवर आमच्या क्षेत्रातील जगभरातील व्हिडिओ पाहिले, त्यातून माझा समज पक्का होत गेला. त्यानंतर आमची चर्चा झाली आणि त्या काळात मी अनेक दिवस शॉप फ्लोअरला जाऊन उभा राहिलो. मला आमच्या उत्पादनांचा सायकल टाईम तपासायचा होता. तो पाच मिनिटांचा निघाला, पण बारकाईनं निरीक्षण केल्यानंतर तो केवळ दोन मिनिटांचा पुरेसा होता.
पण मग उरलेली तीन मिनिटं कुठं जात होती? लोक मशीनवर तर उभे होते, पण काम होत नव्हतं. या विषयात मी बरीच मेहनत घेतली. लोक कामावर येण्याआधी मी कंपनीत पोहोचत होतो आणि रात्री उशिरापर्यंत निरीक्षण चालू असायचं. त्यातून आलेली निरीक्षणं मी वडिलांसमोर मांडली आणि यातून कार्यक्षमता वाढेल हेही त्यांच्या लक्षात आलं. पण पुढचा प्रश्न होता तो रोबोटिक्स अंमलात आणण्यासाठी प्रशिक्षित मनुष्यबळाचा आणि रोबोला काही झालं तर कोण सांभाळणार याचा. मी ही सारी जबाबदारी माझ्यावर घेतली. चांगल्या प्रकारे काम करणाऱ्या काही कामगारांना मी विश्वासात घेतलं. त्यांना प्रगत तंत्रज्ञानाचं प्रशिक्षणही दिलं. ज्यांनी कधी रोबो पाहिलाच नव्हता ते त्याला ऑपरेट करायला शिकले. जे मशीन एरवी पाच जण सांभाळत ते मशीन रोबोद्वारे सांभाळायला फक्त एक जण पुरेसा. उरलेल्या चार जणांचं समायोजन आम्ही अन्य कामात केलं. एकाचीही नोकरी जाणार नाही याची काळजी घेतली. पहिला रोबो दोन हजार एकवीसमध्ये आणि दुसरा दोन हजार बावीसमध्ये आला. त्या अनुभवातून कामगारांचंही सहकार्य वाढलं. दोन हजार तेवीसपर्यंत आणखी तीन रोबो आमच्याकडे आले आणि उत्पादनाच्या पातळीवर आम्ही मोठी झेप घेऊ शकलो. विजय गिअर्सचे गिअरबॉक्स पॉईंट फिफ्टी ते seven point five H P एवढ्या क्षमतेत तयार होतात. पॉईंट थ्री सेवन ते फाईव्ह पॉईंट फाईव्ह के व्हीच्या क्षमतेत त्यांची निर्मिती होते. साधारणपणे Sortex machines, gate opening, up down, auto conveyor, rice mill, dal mill, crushing machines, S P M आदींमध्ये हे गिअरबॉक्स वापरले जातात. हा डीलर बिझनेस आहे. त्यांची उत्पादनं आता युरोपीय देशातही निर्यात होत आहेत. ही निर्यात वाढवण्यासाठीच नवी यंत्रणा आणली गेली. जगातलं सर्वोत्तम दर्जाचं समजलं जाणारं क्लिंजेनबर्गचं गिअर ग्राइंडिंग मशीनही त्यांच्याकडे आलं. अशा अद्ययावत यंत्रणेतून हा उद्योग मोठा होत आला. पण नुसतं सर्वोत्कृष्ट उत्पादन मिळवून ग्रुप मोठा होत नाही, त्यासाठी चांगलं मार्केटही आवश्यक असतं. देशांतर्गत मार्केटमध्ये तर उत्तम गुणवत्तेमुळे त्यांनी आपलं स्थान निर्माण केलं होतंच, पण आंतरराष्ट्रीय बाजारात जम बसवणं खूप आवश्यक होतं. त्या दृष्टीनं दिगंबर मुळे हे आधीपासूनच कार्यरत झालेले होते. छत्रपती संभाजीनगर इथं दोन हजार पंधराच्या दरम्यान मोठं औद्योगिक प्रदर्शन झालं. तिथं विजय गिअर्सचा स्टॉल होता. त्यानंतर त्यांच्या उद्योजक मित्रांनी बंगलोरच्या एमटेक्स प्रदर्शनातही दोन हजार सतरामध्ये गाळा बुक करण्यास सांगितलं. तिथं त्यांच्या असं लक्षात आलं की अशा औद्योगिक प्रदर्शनातून आपला बिझनेस मोठ्या प्रमाणावर वाढू शकतो.
त्यानंतर अशा विविध प्रदर्शनात स्टॉल लावण्यास त्यांनी आवर्जून सुरुवात केली. काही आंतरराष्ट्रीय प्रदर्शनातही त्यांनी हजेरी लावली आणि पुढे परदेशातल्या प्रदर्शनात स्टॉल लावण्यास प्रारंभ केला. चीनमधील प्रदर्शनात विजय आणि दिगंबर मुळे यांनी मिळून हजेरी लावली आणि थेट जर्मनीत प्रदर्शनात आपला स्टॉल लावला. त्यातून हळूहळू परदेशातूनही ऑर्डर्स येऊ लागल्या आणि त्यांचा उत्साह वाढू लागला. ते जेवढा मोठा विचार करत होते त्याहूनही मोठा विस्तार होऊ लागला. त्यांनी आणखी एक प्रयोग केला. छत्रपती संभाजीनगरातल्या पाच उद्योजकांनी मिळून जर्मनीत आपलं ऑफिस उघडण्याचं ठरवलं. त्यात दिगंबर आणि विजय मुळे यांचाही सहभाग आहे. आपलं उत्पादन जागतिक गुणवत्तेचं आहे हे नुसतं सांगण्यापेक्षा जो देश अशा उत्पादनांसाठी जगात पहिल्या क्रमांकावर आहे तिथं जाऊन आपलं उत्पादन विकण्यासाठी लागणारा विश्वास आपल्यात असणं गरजेचं आहे हे त्यांना जाणवलं. त्याचाही चांगलाच फायदा झाला. आता जर्मनीबरोबरच अमेरिका, केनिया इथं त्यांची उत्पादनं जातात. आधी हे दोघं स्वतः सेल्स आणि प्रमोशनसाठी परदेशी जात. आता त्यांनी आपल्या कंपनीतल्या अधिकाऱ्यांना तिकडं पाठवण्यास सुरुवात केली असून तिथल्या प्रदर्शनात त्यांनी स्टॉल्सही लावलेले आहेत. आपल्या उद्योगातल्या वाढत्या आत्मविश्वासाचं हे प्रतीक म्हणता येईल. विजय सांगतात, गिअरबॉक्सची निर्मिती ही अचूक कौशल्याचा भाग आहे. जर्मन आणि जपानचा या क्षेत्रामध्ये दबदबा आहे. त्या मार्केटमध्ये उभं राहण्यासाठी जागतिक गुणवत्तेची उत्पादनच आवश्यक असतात. त्यासाठी सर्वोत्तम गुणवत्तेचं इन्फ्रास्ट्रक्चर आणि मशीन्स हीही आवश्यक असतात. आमच्याकडे हे मशीन्स आहेत हे सांगितलं की आमचा ग्राहक आमच्याकडे विश्वासानं पाहतो. हे क्षेत्र अचूकतेचं आहे, त्यामुळे इथं मोठी गर्दी नाही. आम्हाला खूप चांगला स्कोप आहे. आम्ही आज पंचवीस कोटींच्या आसपास उलाढाल करतो, ती लवकरच शंभर कोटींवर आणि पुढील दशकभरात पाचशे कोटींवर नेण्याचा आम्हाला विश्वास आहे. त्या दृष्टीनं उत्तम तंत्रज्ञानाच्या नव्या मशीन्स आणि त्या गुणवत्तेची उत्पादनं लागणारे जागतिक पातळीवरचे क्लायंट्स या दोन्ही आघाड्यांवर आम्ही मेहनत घेत आहोत. आम्ही लक्ष ठरवून काम करतो, ठरलेल्या वेळेत डिलिव्हरीही देतो. आर्थिक शिस्त पाळणं, इन्व्हेंटरी कंट्रोलसाठी ई आर पीचा पुरेपूर वापर करणं, अशा छोट्या छोट्या गोष्टीतून आम्ही आमच्या उद्योगावरचा आर्थिक ताण टाळण्यात यश मिळवलं आहे. आमच्या पुरवठादारांचं देणं आम्ही ठरल्या वेळेच्या आत देतो. एकेकाळी तर कामगारांचे पगार वेळेत व्हावे म्हणून आम्ही कर्जही काढलं होतं. टीम अलाइनमेंटवर आम्ही बरीच मेहनत घेत आहोत. कंपनीच्या दैनंदिन कामकाजातून मुक्त होऊन आम्ही दोघं उद्योगाच्या विस्तारात लक्ष घालू आणि त्यासाठी आम्ही काही नवे अभ्यासक्रमही पूर्ण करत आहोत.
चांगल्या बिझनेस कोचच्या सहकार्यानं पुढील घोडदौडीचं नियोजन करत आगामी काही वर्षात पूर्णतः कर्जमुक्त आणि सीसीमुक्त कंपनी म्हणून उभं राहण्याचा त्यांचा मानस आहे. जुन्या पिढीतल्या संस्थापक उद्योजकाचा अनुभव आणि नव्या पिढीतल्या तरुण रक्ताचा उत्साह आणि दूरदृष्टी यांच्या मिलाफातून कंपनीला जागतिक ओळख मिळवून देण्याचा निर्धार जेव्हा विजय मुळे आत्मविश्वासानं व्यक्त करतात, तेव्हा नजीकच्या भविष्यात तो सत्यात उतरण्याची सुचिन्हही नक्कीच दिसत असतात.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta Joshi लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
मुलीला बोलवताय ना?
हो, बोलवते. नेहा, ऐकलंस का ग?
बाहेर आहे का?
तुझं नाव काय?
रवी मॅजिक.
आ, तुझं शिक्षण?
रवी मॅजिक.
विशेष छंद?
रवी मॅजिक.
अरे फोडा फोडा सुपारी फोडा, अशी मुलगी शोधून सुद्धा सापडणार नाही. जिला रवी मसाल्याची गोडी, तीच बसवे सुखी संसाराची घडी. वा वा वा.